आज आठ मार्च जागतिक महिला दिन. खरं तर सगळ्याच महिलांवरती शुभेच्छांचा वर्षाव होतोय. आजच्या काळातील महिला ह्या महिला राहिल्या नसून त्या सुपर वुमन झालेल्या आहेत. प्रत्येक एका क्षेत्रात अग्रेसर आहेत. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून त्या उच्च स्तरावर काही काम करतायत. मग आपण आज अशाच काही महिलांना भेटणार आहोत आणि जाणून घेऊयात त्यांच्या काही प्रतिक्रिया.
मी मानसी महेश म्हात्रे, रामे या शाळेची मुख्याध्यापिका आहे. रामेश्वर विद्या मंदिर शाळेची मुख्याध्यापिका आहे. मी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून या शाळेत आहे. म्हणजे जवळजवळ आता तीस वर्ष या शाळेत मुख्याध्या मुख्याध्यापिका म्हणून काम करते. माझ्या घरी माझी दोन मुलं, मिस्टर असे सगळे आणि मी असे एक एकूण आम्ही चार जणं राहतो. म्हणजे घरातसुद्धा घरातली सगळी कामं म्हणजे इवन जेवण आणि सगळंच म्हणजे मुलांचं सगळं, कारण आता माझी मुलं जवळजवळ मुलगी आता बी कॉम झाली आहे, मुलगा तेरावीला आहे. त्यांची सगळी कामं करून मला इथे शाळेत यावं लागतं. शाळेतसुद्धा आता जवळजवळ आमच्याकडे पाचशे एक मुलं आहेत. त्या पाचशे मुलांना शिकवण्याचं आणि प्लस मुख्याध्यापिका असल्यामुळे शिक्षकांना शिक्षकांनासुद्धा मार्गदर्शन करण्याचं, शिवाय पूर्ण शाळेचा कारभार बघावा लागतो. आणि हे सगळं म्हणजे आम्ही अगदी पुरुषांच्या बरोबरीने हे कामं करतो. सकाळी अगदी सहा वाजता उठल्यापासून ते डबे तयार करणं, त्याच्यानंतर बाकीचे कपडे, भांडी ही कामं करून त्याच्यानंतर पुन्हा दुपारचं जेवण करून, कारण मुलगा दुपारी कॉलेजमधून येतो, मग त्याला पुन्हा जेवण करून आम्ही मी साधारण बारा वाजता शाळेत येते. मग शाळेत आल्यानंतर शाळेतली सगळी कामं, वर्ग तपासणे किंवा वर्गात जाऊन शिक्षकांचे शिक्षक कसे शिकवतात हे सुद्धा मला बघावं लागतं. त्याच्यानंतर शाळेची स्वच्छता, म्हणजे पूर्ण शाळेचं व्यवस्थापनच आहे ते सगळं बघावं लागतं. आणि त्याच्यानंतर मग पुन्हा संध्याकाळी जाऊन संध्याकाळचं जेवण, सगळं म्हणजे संध्याकाळी घर घरी घरची सगळी बाकीची कामं ही संध्याकाळी म्हणजे जवळजवळ मला रात्री अकरा साडे अकरा वाजता झोपेपर्यंत, अशा प्रकारे म्हणजे सगळंच. आणि पण ह्याच्यामध्ये एक आहे की माझ्या मिस्टरांचा मला खूप उपयोग होतो, हे पण आहे. म्हणजे असं म्हणतात की बाई पुरुषाबरोबर म्हणजे पुरुषाच्या बरोबरीने करते, पण माझे मिस्टरसुद्धा मला सगळ्या कामामध्ये मदत करतात, त्याच्यामुळे मी म्हणजे हे सगळं पेलू शकते. हां, एक स्त्री म्हणून आम्हाला मुलांसोबत आईसारखंच वागावं लागतं. म्हणजे काय म्हणतात, आपली जशी घरची मुलांचा जसं आम्ही सांभाळ करतो तसाच शाळेत आल्यावर सुद्धा त्या मुलांचा आम्हाला सांभाळ करावा लागतो. की एखाद्या वेळेला असं होतं की काही मुलं डबासुद्धा आणत नाही, मग अशा वेळेला आम्ही आमच्या डब्यातला मुलांना खायला देतो किंवा जो काही खाऊ आलेला असतो त्याच्यातला एक्स्ट्रा मुलांना खाऊ देतो. आणि आमचे जे पालक आहेत हे सगळे बहुतेक घरकाम करणारे आहेत, त्यांना अजिबात वेळ नसतो, त्याच्यामुळे आम्ही पालकांवर अवलंबून राहतच नाही अजिबात. तर त्या मुलांनाच म्हणजे आम्हीच सगळं त्या मुलांचं म्हणजे म्हणा खाणं पिणं किंवा त्यांचा अभ्याससुद्धा पालकांवर नाही, आम्ही एक्स्ट्रा थांबून किंवा एक्स्ट्रा त्यांना बोलवून त्याचा अभ्यास घेतो.
म्हणजे घरी जाण्याच्या आधी सुद्धा थोडा वेळ एक्स्ट्रा थांबता,
थांब नाही, सकाळी लवकर येतो, कारण बारा बारा वाजता येतो.
सकाळी लवकर येता फक्त ह्यांसाठी?
मग बारा वाजता आलो ना की जी मुलं अभ्यासात कमी आहेत, की जी मुलं घरी काही करू शकत नाही, त्यांचा इथे एक्स्ट्रा क्लासेस आम्ही घेऊन मग त्या मुलांना हे करतो.
अच्छा, म्हणजे घरातलं काम करूनही फक्त मुलांसाठी एक वेगळं,
हो, वेगळं असतं. हां, एक्स्ट्रा हे समजा स्कॉलरशिपचे वर्ग वगैरे असतील तर शनिवारी एक्स्ट्रा थांबवून रविवारी पण आम्ही शाळेत येतो. दिवाळीच्या सुट्टीत, गणपतीच्या सुट्टीत आम्हाला सुट्टी नसते. तर त्या स्कॉलरशिपच्या मुलांसाठी की त्या त्यांच्या घरी कोणी शिकलेलं नसल्यामुळे त्यांचं घरी कोण घेत नाही, तर हे एक्स्ट्रा हे करण्यासाठी मग आम्हाला हे सुट्ट्या वगैरे आम्हाला बघता येत नाही. आणि आम्ही असं शिक्षक अशा शिक्षक म म्हणून ना आम्हाला आमच्या सुट्ट्यांवर आमचा अधिकार नसतो. म्हणजे असं सी एल घेतली आहे पण आज शाळेला गरज आहे तर तुम्ही शाळेत आलंच पाहिजे मुलांसाठी.
म्हणजे तेवढं काम तुम्ही महत्त्वाचं मानता आणि तेवढं.
हां, महत्त्वाचं काम ते आहे. अजून म्हणजे आमच्या आता पंधरा सुट्ट्या आहेत, पण आमच्या दोन ते तीनच सुट्ट्या होतात, जास्त सुट्ट्या आम्ही ह्या मुलांसाठी घेत नाही.
नमस्कार, मी राजश्री नागरे. सांताक्रूझला माझं स्वतःचं कम्प्युटर ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहे, प्रणित कम्प्युटर एज्युकेशन, आणि दुसरं छाया कमर्शियल इन्स्टिट्यूट. हे दोन्ही क्लास माझे अठ्ठेचाळीस आणि अठरा वर्ष असे आहेत सांताक्रूझमध्ये. अनेक मुलांनी आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस केले आहेत. विशेषतः आता टाईपरायटर जाऊन कम्प्युटर्स आले आहेत, त्याच्यामुळे कम्प्युटर टायपिंगचा जो सरकारी जॉबसाठी लागणारा कोर्स आहे G C C T B C, तो आम्ही चालवतो. त्याच्यासाठी छान रिस्पॉन्स मिळतो आहे मुलांचा. त्याचबरोबर एम के सी एलचं ऑथराईज सेंटर आहे, त्याच्यामुळे M S C I T हा कोर्स पण आहे. टॅली हे अकाउंटिंग सॉफ्टवेअर आहे, तो कोर्स आहे. त्याचप्रमाणे ॲडव्हान्स एक्सेल असे वेगवेगळे जॉब ओरिएंटेड कोर्सेस आम्ही चालवतो आणि गेले अनेक वर्ष ह्या फील्डमध्ये मी आहे आणि जवळजवळ चाळीस हजारच्या आसपास मुलांनी आमच्याकडे एवढ्या गेल्या वर्षांमध्ये प्रशिक्षण घेतलं आहे. याचबरोबर माझ्याकडे मुलांसाठी वेगवेगळ्या मी फ्री ॲक्टिव्हिटीज घेते. म्हणजे सध्या आत्ता रिसेंटली शिवाजी महाराजांच्या जन्मदिनी आम्ही शाळेतल्या चौथीच्या मुलांना जो इतिहास असतो शिवाजी महाराजांबद्दल, तर त्याच्यावरती प्रश्नांची आधारित ई टेस्ट घेतली. जवळजवळ दीडशे मुलांनी ही टी ई टेस्ट केली आणि त्यांनी खूप एन्जॉय केलं हा सगळा इव्हेंट. त्याचप्रमाणे स्कॉलरशिपची जी परीक्षा आहे, मुलांची फायनल एक्झाम होणार होती, त्याच्यापूर्वी त्या मुलांना दोन तासाचं ऑनलाईन प प्र परीक्षा घेतली आणि त्यांना रिझल्ट दिला. त्याच्यामुळे त्यांची प्रगती काय झाली हे त्यांना कळालं आणि त्यातूनच त्यांना एक कॉन्फिडन्स वाढला आणि एक अनुभव ई टेस्टचा मिळाला. असे वेगवेगळ्या प्रकारचे ज्या काही ई टेस्ट असतील त्या मी मुलांसाठी करते. दहावीच्या मुलांना प्रॅक्टिस म्हणून पण करतो. आता येणाऱ्या महाभरती जे आहे महाराष्ट्र शासनाचं, त्याच्यामध्ये पण परीक्षा ज्या ऑनलाईन होणार आहे त्यासाठी सुद्धा प्री टेस्ट अशी आम्ही ठेवणार आहोत. अशा वेगवेगळ्या प्रकारचा फ्री अनुभव जो देता येईल, जेणेकरून मुलांनाही नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळतील, ह्या माझ्याकडे केल्या जातात. आणि त्याचबरोबर मी एका एन जी ओचंही काम करते, भारतीय स्त्री शक्ती म्हणून, जिथे महिलांच्या सक्षमीकरणासाठी काम कर केलं जातं. मुलींच्या व्यक्तिमत्व विकासासाठी आम्ही काम करतो. त्यांच्या शिक्षणासाठी सहाय्य देणं वेगवेगळ्या प्रकारे वस्तुरूपाने किंवा त्यांच्यासाठी वेगवेगळे प्र प्रोग्रॅम घेणं हे आम्ही करत असतो. महिलांचे बचत गट आहेत, कुटुंब सल्ला केंद्र, नंतर आम्ही कायद्याविषयक जाणीव जागृतीचे कार्यक्रम खूप करतो. कौटुंबिक हिंसाचारसारखं किंवा वस्तीतल्या पातळीवर तिथे जाऊन तिथल्या महिलांशी अगदी मुलांना डब्यात खाऊ काय देऊपासून की आरोग्याची आपण आपल्या काळजी कशी घ्यावी, असं वेगवेगळे कार्यक्रम आमच्या संस्थेमार्फत केले जातात. तिथेही मी दुपारच्या वेळामध्ये वेळ देत असते. आणि माझा हा व्यवसाय दिवसभर म्हणजे सकाळी सात ते रात्री दहापर्यंत ही इन्स्टिट्यूट चालू असते. माझ्याकडे भरपूर स्टाफ आहे, त्यांच्याबरोबर मीही काम करते आणि घरातलंही मला वेळ मिळेल तसं सांभाळून मी इकडे क्लास आणि मा माझा एन जी ओसाठी वेळ मी देत असते.
जसं की मॅम तुम्ही आता बोललात की सकाळी सात ते रात्री दहापर्यंत तुम्ही म्हणजे इथे असता, मग तुम्ही हे सगळं घर संसार सांभाळून हे एवढं इथे वेळ द्यायला जमतो तुम्हाला?
हो, जमतो, पण मी पूर्ण वेळ नसते, माझ्याकडे स्टाफ आहे. आणि दुसरं म्हणजे मला असं स्वतःला वाटतं की सगळं काम घरातलं बाहेरचं सगळं मीच करीन असं सुपर वुमन होण्याचं मला एक तर मनातून मान्य नाही आहे. कारण मी असा विचार करते की जसं मला ह्या क्षेत्रात काम करायला आवडतं आहे, एन जी ओसाठी काम करायचं आहे, क्लाससाठी वेळ द्यायचा आहे, मला हे जमतं आहे, तर मी याच्यातून स्वतःचा विकास करणं. पण एखाद्या महिलेला जर तिला स्वयंपाक येतो आहे चांगला, पोळ्या येत आहेत, काही येतं आहे तिला, तर तिला मी माझ्या घरचं ते काम सोपवून तिचं पण मी एक प्रकारे एम्पॉवरमेंट करते आणि तिने ते काम करावं, मी हे करावं, अशा प्रकारचा माझा विचार असतो. त्याच्यामुळे मी घरातली कामंसुद्धा वाटून करावी सगळ्यांनी असं आहे. त्याच्यामुळे मी घरात वेळ देते, पण इक्वली माझ्या घरातल्यांचाही मला याच्यामध्ये सहभाग आहे, सपोर्ट आहे. आणि जसं मी म्हटलं तसं मी बाहेरचाही सपोर्ट घेते. त्यामुळे मला घर आणि हे सगळं सांभाळून नक्कीच सगळं करता येतं आहे.
नमस्कार, मी श्रुती सावंत. मी एक गृहिणी आहे. सकाळी मी चार वाजल्यापासून उठून घरातलं पाणी वगैरे सगळं भरून, मुलांचे डबे, मिस्टरांचे डबे, असं जेवण वगैरे करून नंतर आम्ही चपात्या वगैरे असं करतो आणि देतो. कोणी नाश्त्याची वगैरे ऑर्डर सांगितली ती पण आम्ही पूर्ण करतो. मी आणि माझी जाव आम्ही दोघी मिळून ही कामं करतो. आणि मी एक माझ्या कुटुंबाला हातभार लागण्यासाठी हे सर्व काम करते.
मग गृहिणी म्हणून तुम्हाला काय वाटतं, म्हणजे फक्त गृहिणी कपडे आणि भांडी एवढंच असतं की आणखीन ह्याच्या व्यतिरिक्त काहीतरी? कारण की समाजाचा बघण्याचा दृष्टिकोन तरी हा होतो की गृहिणी आहे म्हणजे जास्त तरी काही काम नसणार, फक्त घर सांभाळणं.
नाही, असं नाही आहे.
तुम्हाला असं वाटतं?
आम्ही मी गृहिणी असली तरी मी घराला मदत म्हणून आम्ही मी आणि माझी जाव आम्ही दोघीजणी उद्योग करतो. चपाती भाजी बनवण्याचं आणि नाश्ता कोणी सांगितली ऑर्डर वगैरे तर नाश्ता वगैरे हे घराला हातभार लावण्यासाठी तेवढी आमची मदत होते. तरी पण गृहिणी म्हणजे समाजात असं समजतं की घर आणि चूल आणि मूल एवढंच सांभाळतं, तसं नाही आहे की आ मी माझ्या मिस्टरांच्या खांद्याला खांदा लावून घरात का नाश्त्याचं वगैरे असं काम वगैरे करतो. आणि माझ्या जाऊबाई पण आहेत, त्या पण आम्ही दोघी मिळून हे काम करतो, नाश्त्याचं वगैरे जेवण. म्हणजे असं गृहिणीला कोणी कमी लेखू नये. ती आ आज आपल्या पायावर उभी राहून ठामपणे काहीतरी करण्याची जिद्द मनात असते, ते करत असतो.
माझं नाव वैशाली पवार. मी एस बी आयमध्ये गेली सहा वर्ष जॉब करते. आधी बोरिवलीला होते, आता विलेपार्लेमध्ये आहे. मी मा पनवेलवरून विलेपार्ले असा रोजचा माझा प्रवास आहे. इ पार्ल्याला पोचायला मला तीन तास लागतात. तर घरातलं सगळं मॅनेज करून ऑफिस सांभाळणं हे एका स्त्रीसाठी खूप म्हणजे अवघड गोष्ट आहे. आणि हे माझं रोजचंच आहे की मला घरात दोन मुले आहेत, माझी सासू आहे. सकाळी पाच वाजल्यापासून जो माझा कार्यक्रम सुरू होतो तर संध्याकाळी दहा वाजेपर्यंत म्हणजे सुरूच असतो, झोपण्यापर्यंत. सकाळी उठायचं, मुलांना तयारी करायची, स्वयंपाक करायचा आणि स साडेसातची ट्रेन पकडून पार्ल्याला ऑफिसला पोचायचं. स माझं सगळ्या स्त्रियांना असं एक सांगणं आहे की चूल आणि मूल याच्या पुरतं मर्यादित न राहता त्याने पुढे येऊन काहीतरी प्रयत्न केला पाहिजे. माझा प्रवास असा की पनवेलवरून पार्ल्याला येणं तीन तासाचा आहे. मी पनवेलवरून कुर्ला, कुर्ला टू दादर, दादर टू पार्ला अशी येते. तर येताना मला किती त्रास होतात हे मी ऑफिसमध्ये येऊन पण असं चेहऱ्यावर दाखवत नाही की मला एवढा त्रास होतो. ऑफिसमध्ये आल्यावर जेव्हा मी सगळ्यांचे चेहरे देते, सगळ्यांचे फ्रेश चेहरे वाटतात, मग माझं एवढ्या लांबचं टेन्शन मी विसरून जाते आणि सगळ्यांमध्ये सामील होते. एखादा सण वार काही असेल, ऑफिसमध्ये कार्यक्रम असेल तर मला साडी वगैरे घालून नटून थटून यायला खूप आवडतं. आणि एवढ्या लांबचा प्रवास असला तरी मी साडी घालायला कधी कंटाळा करत नाही की चला बाबा ट्रेनमध्ये गर्दी असते, मला मॅनेज होईल की नाही साडी, ह्या गोष्टीचा कधी विचार करत नाही. कारण की एवढ्या सगळ्या लेडीज असतात आणि लेडीज म्हणलं की सणवार साजरे करणं आलंच. मग आम्ही सगळे ऑफिसमध्ये सगळे एकत्र येऊन हे सणवार असे आवडीने साजरा करतो. आज स्पेशली आठ मार्च, आज माझा बड्डे असतो वुमन्स डेच्या दिवशी.
बसून ओके होता ना? ओके.
मी doctor Rajshree Jadhav, medical superintendent म्हणून व्ही एन देसाईमध्ये सध्या काम करत आहे. मी गेले बत्तीस वर्ष महापालिकेत डॉक्टर म्हणून काम करते आणि ह्या प्रोफेशनमध्ये आम्ही अनेक रुग्णांचे प्राण वाचवलेत, आम्ही अनेक चांगली कामं केलेली आहेत. आणि मला असं वाटतं की आम्ही सर्व बायका आमच्या नोकऱ्या सांभाळून आम्ही घर सांभाळतो, शिवाय आम्ही आमचे अनेक छंदच सांभाळतो. आत्ताच आपण बातमी काही दिवसापूर्वी वाचली की चाळीस जवान आपले शहीद झाले व ह्या सर्व शहीद जवानांच्या पत्नींना माझा सल्यूट, माझा सलाम. कारण आता इथून पुढे त्यांना त्यांचं आयुष्य एकटं जगायचं आहे आणि स्त्री म्हणून मला असं वाटतं त्या कुठेही कमी पडणार नाही आहेत. आपल्याकडे आपल्या देशात एक जी भारतीय संस्कृती आहे त्यात आपण स्त्रीला देवी शक्ती मानतो आणि मला असं वाटतं प्रत्येक स्त्रीला एक शक्ती देवाने दिलेली आहे, त्याच्यामुळे ती कुठलंही कार्य फार छान पद्धतीने ती सांभाळते व आपल्या घरातल्या सर्व फॅमिलींना एकत्र कसं ठेवता येईल ह्याचा ती प्रयत्न करत असते. ज्या ठिकाणी ती का काम करते ते सुद्धा तिचं एक दुसरं कुटुंब आहे असं समजून ती त्या ठिकाणी काम करत असते व जितकं चांगलं कार्य करता येईल तेवढा ती करायचा प्रयत्न करते. मला मला असं वाटतं की आपण स्त्रिया ह्या अनेक क्षेत्रात काम करतो, ह्यावरून आपल्याला असा अंदाज येतो की कुठली स्त्री कुठल्याही क्षेत्रातही चांगलं काम करू शकते. जसं मी डॉक्टर असूनसुद्धा किंवा एखाद्या पायलट आहेत आपल्याकडे, आपल्याकडे रिक्षा चा चालवणाऱ्या मुली आहेत, टॅक्सी ड्रायव्हर आहेत, ह्या सगळ्या स्त्रिया खूप छानपणे त्यांच्या त्यांच्या कार्य त्यांच्या व्यवस् त्यांच्या क्षेत्रात व्यवस्थित कार्य करतात आणि ह्या सर्व स्त्रियांना माझा सल्यूट आहे, माझा सलाम आहे. उद्या महिला दिनानिमित्त सर्वांना माझ्या शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
पाहिलं ना, प्रत्येक एका क्षेत्रातील स्त्री ही नेहमीच अग्रेसर राहिले. आत्ता आपण ज्या ज्या क्षेत्रातील स्त्रियांना भेटलो आहोत त्या त्यांच्या कामगिरीमध्ये चांगलेच कर्तव्य बजावत आहेत आणि त्या स्त्रियांनी स्त्रियांना सक्षम कसं व्हावं, आपल्या पायावर कसं उभं राहावं हे चांगलंच सांगितलं आहे. या सगळ्या स्त्रियांना खरं तर माझा सल्यूट. त्यांनीही दाखवून दिले की हम भी किसी से कम नहीं. कॅमेरामॅन प्रणीतसह मी प्रियंका, garja hindustan, आवाज सामान्य जनतेचा.